नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जिंजी किल्ल्याचा शिवकालीन इतिहास आणि संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. जिंजीचा किल्ला तामिळनाडू राज्यातील विल्लुपुरम जिल्ह्यात स्थित एक ऐतिहासिक आणि सामरिकदृष्ट्या महत्त्वाचा किल्ला आहे. याला दक्षिणेतील ट्रॉय असेही संबोधले जाते. सहाव्या शतकात बांधलेल्या या किल्ल्याचा इतिहास चोळ, विजयनगर साम्राज्य, मराठे, मुघल आणि शेवटी इंग्रज यांच्या सत्तांशी निगडित आहे. याचे स्थापत्य आणि रचना पाहू. जिंजी किल्ल्याचा विस्तार सुमारे तीन किलोमीटर वर्ग क्षेत्रफळावर असून तो तीन मुख्य टेकड्यांवर बांधण्यात आला आहे: राजगिरी, कृष्णगिरी आणि चंद्रदुर्ग. प्रत्येक टेकडीला भक्कम तटबंदी, वॉच टॉवर्स आणि जलसाठ्यांनी सुरक्षित केले आहे. या किल्ल्याची रचना प्राचीन युद्धतंत्र व स्थापत्यकलेचे उत्तम उदाहरण आहे. राजगिरी टेकडी ही मुख्य टेकडी असून तिच्यावर राजवाड्याचे अवशेष, कोठारे, देवळे आणि भव्य प्रवेशद्वार आहे. राजगिरी टेकडीला चढण्यासाठी सुमारे एक हजार पायऱ्या चढाव्या लागतात. कृष्णगिरी टेकडी ही टेकडी उंच असून किल्ल्याच्या रक्षणासाठी महत्वाची होती. या टेकडीवरून आजूबाजूचा परिसर सहज नजरेखाली ठेवता येतो. चंद्रदुर्ग या टेकडीवरून पाण्याचे साठे व इतर नैसर्गिक संसाधनांचे नियंत्रण केले जात असे. जिंजी किल्ल्याचा प्राचीन इतिहास चोळ साम्राज्याशी जोडला जातो. नंतर विजयनगर साम्राज्याने याचा विस्तार केला. शिवाजी महाराजांनी हा किल्ला सोळाशे सत्याहत्तर मध्ये जिंकून मराठा साम्राज्यात सामील केला. हा या किल्ल्याचा इतिहास आहे. औरंगजेबाच्या मुघल फौजांनी सोळाशे अठ्ठ्याण्णव मध्ये प्रचंड मेहनतीनंतर हा किल्ला जिंकला. पुढे इंग्रजांच्या ताब्यात गेल्यानंतर किल्ल्याचे महत्त्व कमी झाले. याची आकर्षणे आणि वैशिष्ट्य म्हणजे विठ्ठल मंदिर आणि इतर प्राचीन मंदिरे किल्ल्याच्या कलात्मक सौंदर्याचे दर्शन घडवितात. त्यानंतर कल्याण तलाव हा पाणी साठविण्याच्या प्राचीन योजनेचे उत्तम उदाहरण आहे. किल्ल्याच्या तटबंदीतील भगदाड आणि दगडांचा उपयोग युद्धात संरक्षणासाठी केला जात असे. जिंजी किल्ला प्राचीन काळापासून दक्षिण भारतातील एक महत्त्वाचा किल्ला राहिला आहे. याचा उल्लेख चोळ साम्राज्याच्या सत्ता काळात सिंहगिरी किंवा सिंहगड या नावाने आढळतो. चोळांनी याचा उपयोग मुख्यतः स्वरक्षणासाठी केला. त्यानंतर विजयनगर साम्राज्याच्या काळात या किल्ल्याचा आणखी विस्तार करण्यात आला. शिवाजी महाराज आणि जिंजी किल्ला. तर बघा, एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये दक्षिण दिग्विजय केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला विजापूरच्या आदिलशहाकडून हस्तगत केला. याला मराठा साम्राज्याचे एक प्रमुख तळ बनविले. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने मराठ्यांचा पराभव करण्यासाठी किल्ल्यावर हल्ला केला.
राजाराम महाराज यांनी सोळाशे नव्वद मध्ये जिंजी किल्ल्यावरून मराठ्यांच्या लढ्याचे नेतृत्व केले. मुघल सैन्याने सोळाशे अठ्ठ्याण्णव मध्ये मोठ्या प्रयत्नानंतर हा किल्ला जिंकला, परंतु तोपर्यंत मराठ्यांनी मुघलांविरोधी लढ्याची ठिणगी संपूर्ण दक्षिणेत पेटवली होती. ब्रिटिश राजवटीतील हा किल्ला. ब्रिटिशांनी जिंजी किल्ल्याचा उपयोग मुख्यतः प्रशासकीय कामांसाठी केला. कालांतराने किल्ल्याचे संरक्षण आणि व्यवस्थापन दुर्लक्षित झाले आणि आज याचे रूप भग्नावस्थेत आहे. जिंजी किल्ल्याचे काही प्रमुख भाग आणि वैशिष्ट्य पाहू. तटबंदी आणि प्रवेशद्वारे. किल्ल्याची तटबंदी तेरा किलोमीटर लांब असून ती आठशे फूट उंच डोंगर रांगांवर पसरली आहे. भक्कम दगडी बांधकामामुळे हा किल्ला अत्यंत सुरक्षित मानला जात असे. किल्ल्याच्या प्रमुख प्रवेशद्वाराला भव्य आर्च आहे, ज्यावर सुंदर शिल्पकामही आहे. जलव्यवस्था. किल्ल्यात पाण्याचे अनेक तलाव, विहिरी आणि भूमिगत वाहिन्या आहेत. अनाई तलाव, कल्याण तलाव आणि पाण्याच्या टाक्या यामुळे किल्ला दीर्घकाळ लढाईच्या वेळी टिकून राहत असे. त्यामधील राजवाडे व मंदिरे. किल्ल्यात राजवाड्याचे भग्नावशेष असून यामध्ये प्रशासकीय हॉल, खजिनागृह आणि सैन्याच्या निवासस्थानाचा समावेश आहे. किल्ल्यावरील विठ्ठल मंदिर आणि इतर मंदिरे दक्षिण भारतीय स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. सैनिकांचे निवासस्थान आणि कोठारे. किल्ल्यात अन्नधान्य, शस्त्रसाठा आणि बारूद साठवण्यासाठी मोठ्या कोठारांची व्यवस्था होती. अनेक लहान खोल्या सैनिकांसाठी बांधलेल्या होत्या. आज जिंजी किल्ला इतिहासप्रेमी, ट्रेकिंग प्रेमी आणि स्थापत्यकलेची आवड असणाऱ्यांसाठी आकर्षणाचे केंद्र बनला आहे. येथे येणाऱ्या पर्यटकांना टेकड्या चढून जाण्याचा थरारक अनुभव मिळतो. विशेषतः सकाळी व सूर्यास्ताच्या वेळी किल्ल्याचा परिसर अधिकच देखणा दिसतो. जिंजी किल्ल्याचे शौर्य आणि वारसा. जिंजी किल्ला केवळ स्थापत्यकलेचा व सामरिक महत्वाचा नमुना नसून तो एक स्वाभिमानाचे प्रतीक आहे. त्याने अनेक ऐतिहासिक घडामोडी अनुभवल्या आणि अनेक साम्राज्यांचा साक्षीदार राहिला. शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीमुळे आणि मराठ्यांच्या शौर्यामुळे या किल्ल्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले. आज जिंजीचा किल्ला एक पर्यटक आकर्षण केंद्र बनला आहे. युनेस्कोने याला ऐतिहासिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले आहे. ट्रेकिंग प्रेमींसाठी व इतिहास संशोधकांसाठी हा किल्ला खूपच महत्वाचा आहे. आजही जिंजी किल्ला आपल्याला त्या सुवर्ण इतिहासाची आठवण करून देतो, ज्यात स्वातंत्र्यासाठी प्राणांची बाजी लावणारे शूरवीर होते. या व्हिडिओमध्ये आपण जिंजी किल्ल्याविषयी संपूर्ण इतिहास आणि माहिती अभ्यासली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.